वणी पोलिसांची कारवाई, दुचाकी चोर गजाआड, दोन वाहने जप्त. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरात सुरू असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असताना दीपक टॉकीज परिसरातून दिनांक 23 जुलैला रविवारी चोरीला गेलेल्या दुचाकीच्या तपासात वणी पोलिसांना मोठे यश मिळाले. पोलिसांनी एका चोराला अटक करून त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. पुढील तपास वणी पोलीस स्टेशन करीत आहे. वणीतील दुचाकी चोरी प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी दिलेले मनोगत केले आहे.
वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 23/7/2025 रोजी मच्छी मार्केटमध्ये लोकांची गर्दी झालेली असताना तक्रारदार नामे मारुती अर्जुन भानारकर हे मच्छी बाजारात गेले होते. गर्दी असल्यामुळे त्यांनी मोटरसायकल एका ठिकाणी बाजूला लावून ठेवली आणि त्यानंतर त्यांनी थोड्या वेळानं पाहिलं तर आपली मोटरसायकल त्या ठिकाणी नव्हती. त्यामुळे आम्ही मोटरसायकलची तक्रार नोंदवून घेतली आणि तक्रारीच्या अनुषंगाने गावातील CCTV footage check केले. त्या फुटेजवरून काही संशयित इसम आम्हाला मिळून आले. त्यांना आम्ही विचारपूस केली, काही तांत्रिक बाबीचा सल्ला घेतला आणि त्यावरून एक आरोपी जो गव्हा समुद्रपूर वर्धा जिल्ह्यातला आहे त्याला उचललं आणि त्याला पोलीस कस्टडी घेऊन त्याच्याकडनं ही गुन्ह्यात चोरी गेलेली गाडी आणि आणखीन एक पुन्हा चोरी गेलेली गाडी अशा दोन गाड्या त्याच्याकडनं रिकव्हर केल्या आणि त्या गुन्ह्याचा तपास आता पूर्ण केला. याद्वारे सर्व नागरिकांना हे आवाहन करण्यात येते की कोणीही आपली मोटरसायकल ही एखाद्या ठिकाणी पार्किंग करत असताना व्यवस्थित पार्किंग करावी, तिला चाबी व्यवस्थित लावून ठेवावी, त्याकडे आपलं नेहमी लक्ष ठेवावं आणि जर एखाद्या ठिकाणी ऑथराईज पार्किंग असेल तर त्या ऑथराईज पार्किंगच्या ठिकाणीच पार्क करावी आणि आपण सतत तिच्याकडे लक्ष असू द्यावं, जेणेकरून ती चोरी जाणार नाही. धन्यवाद.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.